नमस्कार, मी Pooja Madvi, Pooja K creative video channel मध्ये आपलं स्वागत आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे. यासाठी मी कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या मुखवट्यासारखी सजावट करून दाखवणार आहे. सुंदर असे वस्त्र व आभूषणे घातल्याने महालक्ष्मी मातेचं रूप खूप सुंदर दिसतं. हे व्रत करत असताना मनाला शांती लाभते व आई महालक्ष्मीच्या कृपेने घर धनधान्याने भरलेले राहते. सर्वात प्रथम चौरंगा बाजूची व चौरंगा खालची सुंदर अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. झाकणाच्या साहाय्याने हाफ सर्कलमध्ये तीन रंग टाकून घेतले आहेत. रांगोळीचे टिपके टाकून थोडेसे प्रेस करून बोटाच्या साहाय्याने रांगोळी अशा प्रकारे वळवून डिझाईन करत आहे. डिझाईन पूर्ण झाली आहे. चौरंगा बाजूची व चौरंगा खालची रांगोळी काढून झाली आहे. डेकोरेशनसाठी भिंतीला कापडी रुमाल लावला आहे. चौरंगावर वस्त्र अंथरले आहे. त्यावर एक छोटा चौरंग ठेवत आहे. छोट्या चौरंगावर लाल रंगाचे कापड अंथरत आहे. एक मूठ तांदूळ घेऊन त्यावर अखंड तांदळाचे अशा प्रकारे वर्तुळ करून घेत आहे. पूजेसाठी पाण्याने भरलेला कलश घेऊन कलशाला अशा प्रकारे नाडा बांधत आहे. कलशाला हळदी कुंकवाची पाच बोटे लावत आहे. एक सुपारी, एक कॉइन, एक चांदीचा कॉइन, दुर्वा, पुष्प, हळद कुंकू वाहून अक्षदा वाहायची आहे. पाच प्रकारच्या झाडांच्या पाच डहाळ्या किंवा पाच झाडांची प्रत्येकी पाच पाने कलशाच्या तोंडावर रचायची आहेत. देवीसाठी मोराची डिझाईन असलेली सुंदर अशी नथ आणली आहे. देवीच्या मुखवट्याला नथ घालत आहे. नारळाला मुखवटा बांधत आहे. मुखवटा कलशावर ठेवत आहे व कलश छोट्या चौरंगावर ठेवत आहे. देवीला पिवळ्या रंगाचे वस्त्र घालत आहे. चुनरी घालत आहे. देवीला अलंकार घालायची सुरुवात करत आहे. सर्वात प्रथम मंगळसूत्र, ग्रीन कलरचा नेकलेस, तीन पदरी मोत्यांचा हार, मोत्यांचे झुमके, वेणी, वेणीला मोत्यांचे लटकन लावत आहे. देवीला गजरा घालत आहे. पिवळ्या रंगाच्या फुलांची वेणी अर्पण करत आहे. सर्वात प्रथम दीप प्रज्वलित करून हळद कुंकू व पुष्प अर्पण करत आहे. खायच्या पानांचा विडा ठेवत आहे. सव्वा रुपया, एक सुपारी, गणेश मूर्ती ठेवून त्याला जानवं घालत आहे. हळद कुंकू वाहत आहे. गणपतीला दुर्वा वाहून जास्वंदाचं फूल अर्पण करत आहे. महालक्ष्मीला कमल पुष्प अतिप्रिय असल्यामुळे कमल पुष्प अर्पण करत आहे. कोल्हापूरच्या महालक्ष्मीसारखी आईची सजावट झाली आहे. नैवेद्यासाठी दूध, सुकामेवा, फळे व मिठाई दाखवली आहे. पूजा झाल्यावर मुखवट्याला खूप छान तेज आला आहे. असे वाटते कोल्हापूरची महालक्ष्मी साक्षात विराजमान झाली आहे. हे व्रत श्रद्धेने आणि भक्तिभावाने केल्यावर आई महालक्ष्मीची कृपा होऊन घरात पैसा, सुख, शांती लाभते. मात्र श्रीमंती आल्यावर सुद्धा उतू नये, मातू नये, घेतला वसा टाकू नये. श्री महालक्ष्मी व्रत नित्य नियमाने करावे. देवीचे मनन चिंतन करावे. त्यांच्यावर देवी प्रसन्न होईल व देवीची कृपा राहील. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की कलशाच्या खालील तांदळाचं करायचं काय? तर उद्यापन झाल्यावर त्या तांदळाची खीर करावी किंवा एखादा गोड पदार्थ करावा. ओम लक्ष्मी माते नमः. ओम शांती शांती शांती.